मुंबईत अनेक प्रकल्प पूर्ण झाले, मात्र त्याच्या उद्घाटनासाठी सरकारला वेळ नाही. फोटो घेण्यासाठी उद्घाटनाचे कार्यक्रम मागे ठेवले जात असल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केली आणि त्यावर आशिष शेलारांनी आज टोला लगावला. श्रेय घेण्यासाठी राजकीय बगळे टिवटिव करत असल्याचंही शेलारांनी म्हटलंय.
दोघेही मुंबईकरांना खोटं सांगत आहेत, खोटं बोलत आहेत. जाऊन आपल्याला मी सांगितलं की आपण जाऊन पुलाची परिस्थिती पहा आणि ती पाहिल्यानंतर दोघांनी लगेच सांगितलं की नाही नाही आता साडेपाच वाजता उद्या म्हणजे आज उद्घाटन करतील. म्हणजे निर्लज्जपणा बघा किती आहे की साधारणपणे पहिलं तर एक आठवडा पूल तयार असूनही लोकांचे हाल न बघता स्वतःला तिथे फोटो घ्यायचे म्हणून पुलाचं उद्घाटन बाकी ठेवलं. त्यानंतर चोवीस तास अजूनही म्हणजे आज सोमवार आहे, महत्वाचा दिवस आहे, लोक कामावर जातात, कामातून घरी येतात, तरी देखील पुलाचं उद्घाटन झालं नाही.
आम्ही केलेल्या कामावर श्रेय लाटण्यासाठी काही राजकीय बगळे उद्घाटनाआधी एखादं वाक्य आणि टिवटिव करतात. मी पेंग्विन म्हटलेलं नाही. आणि म्हणून या राजकीय बगळ्यांना त्यांचे आवाज काढण्यासाठी उद्घाटन करून आम्ही जनतेला सेवा देतोय म्हटल्यावर त्यांचे आवाज ते काढत असतात. पण अशा राजकीय बगळ्यांना, बगलगच्चांना बाजूला सरण्याची मुंबईकरांची भूमिका स्पष्ट आहे. आदित्य ठाकरेंचा ट्विट आणि विधान त्याचाच भाग आहे.